विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. बारावीचा उद्या निकाल लागणार आहे. अधिकृत संकेतस्थळावर दुपारी एक वाजता निकाल पाहता येणार आहे. बारावीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. अधिकृत संकेतस्थळावर निकाल पाहता येणार आहे. बारावीचा उद्या निकाल लागणार आहे. दुपारी एक वाजता बारा संकेतस्थळावर हा निकाल बघता येणार आहे. बारावीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर होणार असून आता विद्यार्थी आणि पालकांची धाकधूक वाढलेली आहे. बारावीच्या परीक्षेचा मंगळवारी निकाल जाहीर होणार आहे. अधिकृत वेबसाईटवर Maharashtra result dot nic dot in या संकेतस्थळावर बारावीचा निकाल बघता येणार आहे. दरम्यान बारावीच्या निकालासंदर्भात अधिक माहिती देणार आहेत आमच्या प्रतिनिधी सायली पाटील. सायली, काय सांगशील, उद्या निकाल लागणार आहे?
बारावीच्या परीक्षा या फेब्रुवारी महिन्यात पार पडल्या आणि आता पन या वर्षी दोन हजार चोवीसला जवळपास पंधरा लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली आहे आणि आता पालकांची आणि विद्यार्थ्यांची धाकधूक वाढलेली आहे, कारण उद्या म्हणजेच मंगळवारी आता निकाल लागणार आहे आणि अखेरीस हा निकाल नेमके काय आकडेवारी देणार, कोणाला किती टक्के मिळणार यासाठी प्रत्येकामध्ये धाकधूक सुरू आहे. आणि अधिकृत वेबसाईट म्हणजेच Maharashtra results dot nic dot in या अधिकृत वेबसाईटवर उद्या दुपारी हा निकाल बरोबर एक वाजता जाहीर होणार आहे आणि त्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्यामधली उत्सुकता तर शिगेला लागलीच आहे, पण त्याचबरोबर मनातली धाकधूक देखील वाढलेली पाहायला मिळते.
सायली, आपण दरवेळेस बघतो की मुली नेहमीच बारावीच्या निकालात बाजी मारतात आणि प्रत्येक निकालात मुली बाजी मारतात, तर यावेळेस नक्की काय घडेल, काय वाटतं आणि एकंदर किती विद्यार्थी बारावीला बसले होते?
यावर्षी दोन हजार चोवीसला एकंदरीत आकडेवारी पाहिली तर पंधरा लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे. मुली मुलं आता ज्याप्रमाणे पेपर लिहिले गेलेत आणि जी काही तपासणी झाली आहे त्याच्यावरून उद्या दुपारी एक नंतर हा निकाल जाहीर होईल आणि आपल्याला पाहायला मिळणारच आहे की कोण कशी बाजी मारतंय.
तर अशा पद्धतीने उद्या बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजता संकेतस्थळावर Maharashtra result dot nic dot in या संकेतस्थळावर बारावीचा निकाल जाहीर होणार आहे.